नमस्कार मित्रो, पहलगामला झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा यंत्रणा तातडीनं कामाला लागलेल्या असताना या हल्ल्याबाबत साधक बाधक विचार करून सोशल मीडिया नावाचं एक दुधारी अस्त्र शस्त्र आमच्यासारख्या असंख्य इन्फ्लुएन्सर्सनी कसं वापरावं, खरं तर प्रभावीपणे वापरत या हल्ल्याचे जे मास्टर माइंड आहेत ते पक त्यांना पकडून देण्याच्या कामी मदत करायला हवी आहे. पण अनेकांनी निव्वळ या हल्ल्याचा वापर राजकीय टीका करण्यासाठी केलेला आहे, तर अनेकांनी धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी केलेली. मी या विषयावरचा माझ्या दुसऱ्याच व्हिडिओत हे आवाहन केलं होतं की जे कोणी पर्यटक काश्मीरला गेले होते आणि एकवीस एप्रिलला पहलगामच्या त्या बैसरन व्हॅलीत या दहशतवादी हमल्याला तोंड देत होते, त्यातल्या कित्येकांनी बाप, भाऊ, नवरा असे आपले परिजन गमावलेले आहेत. तरीही त्या डोंगराएवढ्या दुःखातून सावरत त्यांनी आपल्या देशासाठी त्या ठिकाणी त्यांनी काढलेले फोटो, व्हिडिओ हे एन I एला पाठवावेत, ज्यात हे अतिरेकी दिसत आहेत किंवा एखादी सस्पिशियस ॲक्टिव्हिटी नजरेस पडते. माझ्या आवाहनाला अनेकांनी उत्तम प्रतिसाद दिला, अनेकांनी टीकाही केली, पण आता हा एकमेव मार्ग शिल्लक आहे की ज्यातून या हल्ल्याचा कट उलगडला जाऊ शकतोय. मी हे का सांगतोय की हा हल्ला असाच रँडमली झालेला नव्हता, तर हे चार अतिरेकी मागच्या एक आठवड्यापासून बैसरन घाटीत वावरत होते. यांना तिथल्या पोनी ऑपरेटरचा सपोर्ट होता, जे गाढवं, खेचरं माणसं वाहण्यासाठी वापरली जातात. त्या घोडे मालकांचा किंवा त्या खच्चर मालकांचा यांना सपोर्ट होता. तिथं जे छोटे छोटे व्यवसाय, म्हणजे अगदी मॅगी विकणारा असो किंवा तो झीप लाईन ऑपरेटर असो, जे करतात या पर्यटकांच्या जीवावर चालवले जातात हे सगळे उद्योग, त्या धंदेवाल्यांचा सपोर्ट या दहशतवाद्यांना होता. आणि हे वाक्य मी मोघम बोलत नाहीये, तर काही पुरावे आता पर्यटकांच्या मोबाईलमधल्या गॅलरीतूनच बाहेर यायला लागलेत. मी बोललो होतो की तुमची गॅलरी जरा ढुंढाळा. गुजरातमधून आपल्या पत्नी आणि मुलासह पहलगामला आलेल्या ऋषी भट्ट नावाच्या पर्यटकाचा एक व्हिडिओ कालपासून सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय.
अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह अकबर. बैठो, पैर लंबा करो.
त्या व्हिडिओमधून एक स्पष्ट होतंय की हा हल्ला धार्मिक द्वेषातून केला गेलेला आहे आणि हल्ल्यातले मदतगार प्रत्येक गोळीनंतर अल्लाहू अकबरचा नारा लावत होते.
अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.
व्हिडिओच्या सुरुवातीला दिसणाऱ्या बैसरनमधल्या या झिपलाईन ऑपरेटरचं हे वागणं, त्याचं अल्लाहू अकबरचे नारं लावणं खरोखरच संशयास्पद होतं. पण आपले लोक बेसावध होते, त्यांच्या लक्षात आलं नाही काय चाललंय, हा कशाला बोंबलतोय, आणि त्या बेसावध असण्यातच ते मारले गेले. गुजरातच्या ऋषी भट यांना नेमका काय अनुभव आला होता हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
मैं, मेरी फैमिली और मेरा लड़का, हम तीन लोग ही गए थे। हम इंडिविजुअल गए थे, हम कोई टूर पैकेज में नहीं गए थे। मैं सोलह तारीख को अहमदाबाद से निकला था और मैं बाईस तारीख को पहलगाम में था, तब ये घटना हुई थी। जैसे मैं बताऊं तो मैं बारह तारीख बारह बजे के आसपास पहलगाम पहुंचा था। फिर हम घोड़े पे बैठ के ऊपर गए ऊपर गए थोड़ा हमने एंजॉय किया, फोटोग्राफ्स लिए, वीडियोग्राफी ली। फिर हमने एडवेंचर करना शुरू किया। तो हम जिप लाइन कर रहे थे, तो पहले लोगों ने जिप लाइन की, फिर मेरे लड़के ने की, फिर मेरे मेरी बारी आई। मैं जब जिप लाइन कर रहा था तब फायरिंग स्टार्ट हुई। अराउंड चार से पांच बार गोलियां चल गई। तब बीस सेकंड तक तो मुझे मालूम नहीं था, मैं मेरी मस्ती में जिप लाइन के अंदर था। फिर मुझे मालूम पड़ा कि यहाँ पे गोलियां चल रही है, लोग नीचे मर रहे हैं। मैंने देखा पाँच छः लोगों को गोलियां लग गई है। फिर मुझे बीस सेकंड के बाद अराउंड पता चला कि यहाँ पे आतंकी हमला हुआ है। वो अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर ऐसे तीन बार बोला और फिर फायरिंग स्टार्ट हुई। फिर फायरिंग स्टार्ट हुई, हम नीचे गए थे। नीचे गए तब मैंने ऑलरेडी देखा कि हमारे पहले जो दो फैमिली गई थी उसके अंदर जो जेंट्स लोग थे उन लोगों को रिलीजन पूछ के ऑलरेडी गोली मेरे वाइफ और मेरे लड़के के सामने मार दी थी कि आपका रिलीजन क्या है, हिंदू है। उन्होंने बताया, तुरंत उन लोगों ने गोली मार दी थी। मेरी वाइफ और लड़का नीचे चिल्ला रहे थे। मैं थोड़ा नज़दीक पहुंचा, मैं बेल्ट खोल के कूद गया। कूद के मेरी वाइफ और मेरे लड़के को लेके वहां से तुरंत भागने लगा। फिर वहाँ देखा हमने एक स्पॉट पे लोग छुप रहे हैं और वहाँ पे खड्डे जैसा है, जल्दी दिखते नहीं है, तो वहाँ पे दो तीन लोग ऑलरेडी छुपे हुए थे, तो हम भी वहाँ जाके छुप गए। थोड़ा फायरिंग कम हुआ आठ दस मिनट के बाद, फिर हम फिर से दौड़ना शुरू किए मेन गेट की साइड और काफ़ी सारे लोग दौड़ रहे थे। सब लोग दौड़ रहे थे, उसमें भी जब दौड़ रहे तब फिर से फायरिंग हुई और वहाँ पे भी चार पांच लोगों को गोलियां लगी। टोटल करीबन हमारे सामने पंद्रह सोलह टूरिस्ट को गोलियां लग गई थी उस टाइम पे। और हम मेन गेट पे पहुंचे तो हमने देखा लोकल पब्लिक जो है वो पहले ही निकल गई थी। तो फिर घोड़े वाले एक हमारे भाई रहे थे, वो हमको लेके गए और सामने हमको इंडियन आर्मी भी मिल गई थी। तो इंडियन आर्मी ने भी हम सब टूरिस्ट को कवर कर लिया था। नहीं, इंडियन आर्मी इसमें आपको बताऊं तो around twenty to twenty five minutes के अंदर उन लोगों ने पूरा पहलगाम कवर कर लिया था। और हम लोग जहाँ पे जा रहे थे वहाँ पे जेंट्स और लेडीज दोनों में आर्मी के अंदर करीबन एक सौ पचास लोग थे वो लोग, और उन लोगों ने पूरा टूरिस्ट को कवर कर लिया था अराउंड एटी टू ट्वेंटी minutes के अंदर।
ऐकलत मित्रो, अनेकांनी या हल्ल्यानंतर भारतीय सुरक्षा यंत्रणा, लष्कर, police, C R P F या सगळ्यांवर खापर फोडले. कुठे होते, आले का नाही वेळेत? पण पहिली गोळी चालवली गेल्यानंतर दहशतवाद्यांकडून पुढच्या बावीसाव्या मिनिटाला भारतीय लष्कराचे जवान त्या अतिशय अवघड अशा वाटेवरून चालत, धावत, पळत बैसरन व्हॅलीत पोहोचले. याचं याचा पुरावा त्या ऋषी भटच्या संभाषणातून तुम्हाला मिळेल. या जवानांना अजून थोडा काही काळ उशीर झाला असता तर आपल्याला जी अठ्ठावीस शहीदांची नावं, जी संख्या दिसते ना, ती कदाचित शंभराच्याही पुढे गेलेली असती. दोन हजारांहून जास्त पर्यटक त्या बैसरन व्हॅलीत त्यावेळेला होते, त्यातले फक्त अठ्ठावीस जण शहीद झाले. आता फक्त बऱ्याच लोकांना टोचेल बोचेल, पण म्हणतात ना, अगदी पालीची शेपटी कशी तुटते आणि पाल निघून जाते तिच्यावर हल्ला झाला की, तसा हा विषय आहे. सकारात्मक बाब ज्याला म्हणू शकतो ती सकारात्मक बाब म्हणून या गोष्टीकडे पाहूया की शंभर दीडशे म्हणजे दोन हजारांपैकी किती लोक मारले गेले असते, त्या तुलनेत अठ्ठावीस हा आकडा तसा छोटा आहे. असो, हा हल्ला होणार अशा इंटेल्स असताना, अशी माहिती असताना, आय बीकडून तसे सूचना आलेल्या असताना हा हल्ला रोखणं किंवा टाळणं न जमलेल्यांवर थोडी टीका व्हायलाच हवी. पण जे लोक आजही सांगतायत की हा निव्वळ दहशतवादी हल्ला होता, त्यात कुणी धर्म आणू नये, कुणी त्यांचं धर्म विचारून मारलेलं नाही वगैरे, त्यांना ऋषी भट यांचं हे आत्मकथन ऐकवावं. त्यांच्या पत्नी आणि मुलाच्या देखत पर्यटकांना धर्म विचारला गेलाय आणि ते हिंदू आहेत हे समजल्यावर तातडीनं गोळी घातली गेली. हा हल्ला जसा भारताच्या सार्वभौमत्वावर आहे तसा तो गजवाए हिंदचा आगाजही म्हणवला जाऊ शकतो. तेव्हा या हल्ल्याला सडेतोड उत्तर द्यायलाच हवं. पाकड्यांना घरात घुसून ठोकलं तर आणि तरच त्यांना त्यांची अवकात समजणार आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नुसत्या एक दोन घोषणांनी त्यांचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर देश सोडून लंडनला पळाला. तो खून की नदिया बहा देंगे म्हणाला होता ना, रक्ताचे पाट वाहू सिंधू जर सिंधूचं पाणी तोडलं तर, तो बिलावल भुत्तो तो पळून गेला, कुटुंब कबिल्यासह पळून गेला आणि त्यांचा पंतप्रधान चक्क आजारी पडलाय, एवढा धसका घेतला त्याने, इस्पितळ गाठलंय. शत्रू तर घाबरलाय, पण आपल्याच अस्तनीतले निखारे मात्र आपलंच घर जाळायला निघाले. तुम्ही बघताय ना, पाकिस्तानचे झेंडे पायदळी लावले तर कोण कोण टोपीवाले कसे आपल्याला आडवे येतात. काही लोक म्हणतात हा हल्ला म्हणजे मोदींचा, भाजपचा, संघाचा बनाव आहे, पण पुरावे काहीच देत नाहीत. यावर मी तर म्हणेन की हा congress चा बनाव आहे, congress चं षडयंत्र आहे. कारण त्यांचे कनेक्शन्स हे पाकिस्तानमधल्या दहशतवादी संघटनांशी असावेत अशा पद्धतीनं त्यांचा मीडिया सेल काम करतंय आणि ते उघड होतंय. त्यांचे कनेक्शन्स बघा कुठे आहेत. हे सगळं घडत असताना म्हणजे असे जेवढे हल्ले झालेत भारतावरती, तेव्हा राहुल गांधी कुठे असतो याचा जरा शोध घ्यायला हवा. एकवीस एप्रिलला हा हल्ला झाला तेव्हा राहुल गांधी कुठे होता? भारतात नव्हता.
हा एक योगायोग समजू शकतो आपण, पण काँग्रेसचं जे मीडिया सेल ज्या पद्धतीनं काम करत आहे, पाकिस्तानातल्या उम्मा सेंट्रल नावाच्या एका कट्टरपंथीय अतिरेकी गटाच्या ट्विटर पेजवरचा फोटो आणि मजकूर जो आहे तो बघा. सर तनसे जुदा म्हणत त्यांनी भगवान शंकराचं मुंडकं उडवलेल्या भग्न अशा एका मूर्तीच्या आतून बाहेर आलेल्या लोखंडी शिगांवर त्यांचा उम्मा लिहिलेला इस्लामी ध्वज लटकावलेला तो फोटो टाकलाय. ही मूर्ती बांगलादेशच्या आसपास कुठेतरी तोडली गेली होती. वर गजवा अल हिंद असं लिहून कमिंग सूनचा इशारा दिलाय. कमिंग सून म्हणजे काय? याच पोस्टच्या धर्तीवर भारतातल्या इंडियन नॅशनल congress नावाच्या राजकीय पक्षानं एक पोस्ट केली आहे, ज्यातल्या मोदींच्या फोटोतला त्यांचा चेहरा त्या भग्न मूर्तीसारखा दाखवत गायब ही अक्षरं लिहून ती पोस्ट केलेली आहे. म्हणजे तिकडे शंकराची ती मूर्ती होती, तिचा चेहरा नव्हता. इथे मोदींची छबी आहे, तिथला चेहरा गायब. किती सिमिलरिटी आहे बघा. म्हणजे तुम्ही कुणाला फॉलो करता, तुम्ही कुणाशी जोडले गेलेले आहात, तिथून आपण इन्स्पायर होतो आणि मग त्यांच्यासारखं काहीतरी आपणही करून दाखवतो. आता काँग्रेसच्या I T सेलनं त्या उम्मा सेंट्रलसारख्या कट्टरतावादी संघटनेचा जर ट्विटर हँडल फॉलो केला असेल आणि हे पाकिस्तानातल्या कट्टरवादी संघटनेचा संघटनेचा आणि काँग्रेसच्या ट्विटमध्ये जर एवढं साम्य असेल, म्हणजे या पाकड्यांचा आका कोण आहे, तो पाकिस्तानात बसलाय की भारतात बसलाय, हे समजून घ्यायला डोक्याला फारसा ताण द्यावा लागणार नाही. हे सगळं बघून, ऐकून, वाचून तुमचं तुम्हीच काय ते ठरवायचं आहे. कोण कोणाचा आका, कोण कुणाला शह देतोय, कोण काटशह देतोय, आणि ही सगळी जी काही हिरवी पिलावळ आहे, अस्तानीतले निखारे आहेत, यांना हवा कोण देतंय, यांना पोचतंय कोण, हे सगळं आता तुम्ही बघितल्यानंतर, ऐकल्यानंतर, वाचल्यानंतर तुमचं तुम्हीच ते ठरवायचं आहे. कोण आहे खरा आका, सरकारी यंत्रणांनी कोणाकोणाशी लढायचं, सीमेपलीकडच्या शत्रूसोबत लढायचं की तुमच्या आमच्यासोबत वावरणाऱ्यांसोबत, ज्यांची निशाणी हात का पंजा असतो आणि हाच पंजा नको तिथल्या कामात बरबटलेला असतो. पाकिस्तानातल्या एखाद्या कट्टरवादी संघटना जी आहे उम्मा, उम्मा सेंट्रल, त्यांच्यासोबत हा हात कसा हात मिळवणी करू शकतो याचा कधीतरी कोणीतरी गांभीर्यानं विचार करायला हवा. हा विचार आमचे सुज्ञ प्रेक्षक करतील आणि हा धागाही कसा कुठेतरी येऊन या राहुल, ज्याला आपण पप्पू म्हणतो, हा पप्पू म्हणजे खरोखर एक बुजगावणं उभं केलेलं आहे त्याला असा बावळट दाखवून. हा नुसता पप्पू नाही आहे, वरवर दिसतो पप्पू, पण हा प्रचंड शातीर आहे.
देशावर झालेल्या हल्ल्यांच्या वेळेला हा देशात हजर नसतो. हा एकच धागा पकडा आणि तुमचा तुम्ही शोध घ्या. मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.